ओंकार पाटील मुंबई शहर लाल कास्टूममध्ये तयार आहे. यशपाल शर्मा चंद्रपूर निळ्या कास्टूममध्ये.
नेवासा तालुका
स्वस्तिक वाकडे ठाणे ग्रामीण लाल कास्टूम, चैतन्य साबळे पुणे जिल्हा निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
नेवासा तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष प्राचार्य सोपानजी काळे साहेब यांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. तसेच शशी वाघमारे.
हॅलो, माजी नगरसेवक किशोरजी ताकवाले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
राजाभाऊ मुंडे बीड लाल पट्टी आणि शुभम लांडगे अहिल्यानगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे.
पाहुण्यांचा मनपूर्वक धन्यवाद. आपण मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं असं आपल्याला विनंती आहे.
पैलवान दिलीप ताते झिंजुर्डे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हॅलो,
अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचंही सहर्ष असं स्वागत. जयजी दिघे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गजाननजी भांडवलकर साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
धन्यवाद.
अहिल्यानगर जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुलजी शेवाळे तसेच मुख्य लेखा अधिकारी शैलेश मोरे
कुस्ती चालू करू द्या सर. ओके, चले हॅलो. बालारफी वाशिम लाल पट्टी
यांचे देखील हार्दिक स्वागत.
नरेंद्र खंडावा हिंगोली
कुस्ती सुरू करा.
चालू कुस्ती नंतर
निलेश सर.
नरेश मेहत्रे
हॅलो, महेंद्रजी उपाध्याय यांनी स्टेजशी संपर्क साधा.
लाल पट्टी, वेताळ शेळके सोलापूर निळीपट्टीमध्ये आपण तयार राहायचा.
उद्योजक सागरजी शिंदे यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
चालू कुस्ती नंतर महाराष्ट्र केसरी मातीबाग माती आखाडा क्रमांक दोन वरती आपली कुस्ती लागणार.
मोहम्मद शेख नाशिक जिल्हा रेड कास्ट्यूम, जय साईनाथ ठाणे ग्रामीण ब्लू कास्ट्यूम, सतपाल शिंदे मुंबई उपनगर red costume, Tejas More Kolhapur blue costume तयार पैलवान. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी गादी वाघाला प्रारंभ होईल.
जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुलजी शेवाळे साहेब, त्याचप्रमाणे राहुलजी शेळके साहेब, त्याचप्रमाणे शैलेशजी मोरे साहेब, योगेशजी आमरे साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. अमोलजी येवले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. कुस्ती नाही ना अजून.
ऐक ना, यांना बोलून होतं स्टेजवर मोहित पंजाबी वगैरे.
उद्योजक मोहितजी पंजाबी, त्याचप्रमाणे हितेशजी ओबेराय यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती की आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचंय.
ए ऐ फक्त दोघ जण आले का त्यांना थोडं लागते. नाव बघून घे, लिस्ट मध्ये नाव आहे.
अनिकेत मगर सोलापूर लालपट्टी आणि शुभम मुटकुळे परभणी निळीपट्टी कुस्तीला प्रारंभ.
नाही नाही हो येऊन द्या.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी माती विभाग नरेश म्हेत्रे कल्याण लाल पट्टीमध्ये विरुद्ध वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे.
हो कुस्ती लावून घ्या, मग त्यांच्याकडे मोकळं होऊन
महाराष्ट्र केसरी गादी विभाग आजच्या सत्रातली पहिली लढत मोहम्मद साहेब नाशिक जिल्हा रेड कास्ट्यूम, जय म्हात्रे ठाणे ग्रामीण ब्लू कास्ट्यूम.
नाही राहू तिथं.
मॅट क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी गादी विभागाला प्रारंभ होत आहे.
हॅलो.
चालू कुस्तीनंतर लगेचच आपली कुस्ती होईल पैलवान मोहम्मद सैफ नाशिक मॅट जवळ या रेड कास्ट्यूममध्ये, जय म्हात्रे ठाणे ग्रामीण ब्लू कास्ट्यूममध्ये.
मधल्या पॅसेजमध्ये जे उभे राहिले ते त्यांनी कृपया खाली स्थानापन्न व्हावे.
पाहूया रिझल्ट. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेले धैर्यशील लोंढे कोल्हापूर हे पैलवान विजयी.
फोटोग्राफर कृपया खाली बसा. युट्यूब क्रिएटर
ओंकार पाटील मुंबई शहर लाल कास्टूममध्ये या आणि यशपाल शर्मा चंद्रपूर निळ्या कास्टूममध्ये.
माती आखाडा एक वरची चालू कुस्ती संपल्यानंतर राजाभाऊ मुंडे बीड लाल काशूम, शुभम लांडगे अहिल्यानगर निळा काशूम तयार राहायचे.
हो, ह्याला कुठं ओपन सिनियर नॅशनल गेम्स दोन हजार पंचवीस जयपूर.
नाही ना, काय कुठं चालले काय? कोण आहे? हा, कुमार शेलार. कसली open senior national Kumar Shelar silver medal शुभेच्छा. काय जयपूर राज.
पैलवान राजाभाऊ जाधव पिंपरी चिंचवड पुणे, मधुबाबा शिंदे सातारा, घनश्याम भोसले सोलापूर, साईनाथ गिडगे, कांताराम तरंगे यांचं सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्रामभाई जगताप वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
बाकीचे काढा बरं इकडे.
कृपया मधल्या पॅसेजमध्ये जे काही थांबले असेल त्यांनी खाली स्थानापन्न व्हावे.
ओमकार गायकर रायगड विजय.
आजच्या या सायंकाळच्या सत्रासाठी उपस्थित
महाराष्ट्र केसरी गादी विभाग पहिली लढत महाराष्ट्र नाशिक जिल्हा रेड कास्टूम पहिला पुकार जय म्हात्रे ठाणे ग्रामीण ब्लू कास्टूम पहिला पुकार मॅट क्रमांक दोन वरती.
बाला लाल पट्टी वाशिम जिल्हा विजयी झालेला आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये बालारफी शेख वाशिम जिल्हा लाल पट्टी विजयी झालेला आहे.
आनंद गुंजाळ, आनंद गुंजाळ स्वयंसेवक सर्वजण या कपडे घेऊन मॅट पुसून घ्यायची, मॅट पुसायची.
नरेश मेहत्रे कल्याण लाल पट्टी, वेताळ शेळके सोलापूर निळी पट्टी.